कोकण तसंच्या तसंच आहे, त्याच्यामध्ये काही खास करून डेव्हलपमेंट झालेलं नाही. तुम्ही इतर भागात जाल, तुम्ही विदर्भात जाल. कोकण पदवीधर मतदारसंघ जो आहे तो हा सहा पाच जिल्ह्यांचा मतदारसंघ असून त्यामध्ये खूप टफ आहे आम्हाला, कारण दोन टर्ममध्ये मागचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि त्यांनी फक्त मतदारांना गृहीत ठेवून एका ठिकाणच्या मतदारांना त्यांनी टार्गेटेड केलेलं आहे. पण माझं तसं नाही आहे, मी पाचही जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि पाचही जिल्ह्यातल्या मतदारांना मी संपर्क करतोय, तिकडच्या काही नेत्यांना संपर्क करतोय, तिकडे मी पत्रकार परिषदसुद्धा घेतोय. काल कणकवलीला पत्रकार परिषद घेतली, आज RATNAGIRI त घेतोय मी पत्रकार परिषद. आणि कोकणाच्या विकासासाठी, कोकण गेले कित्येक वर्ष विकासापासून परावृत्त राहिलेलं आहे, तर त्याचा विकास व्हावा हा माझा ध्यास आहे आणि कोकणाचा विकास हा माझा विश्वास आहे. तर आपल्या कोकणाच्या कोकणी माणसाचा आवाज बुलंद होण्यासाठी विधान परिषदेमध्ये बुलंद होण्यासाठी मला जायचं आहे कोकणामध्ये विधान परिषदेमध्ये. त्यासाठी मी कोकणातल्या सर्व पदवीधर मतदारांना आवाहन करतोय की मला तुम्ही जास्तीत जास्त प्रचंड मतांनी निवडून द्यावे, असं मी कोकणवासियांना आणि कोकणातील पदवीधर मत मतदारांना मी विनंती करतोय.
महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत, तगडे उमेदवार असताना दोघांचं आव्हान असणार का तुमच्यासमोर?
हो, ते दोघांचं तर आव्हान असणार आहे, तरी पण मी माझा जनसंपर्क दांडगा ठेवलेला आहे आणि मी प्रत्येक मतदाराला माझे एक निवेदन पत्र पाठवलेलं आहे आणि माझा जाहीरनामा सुद्धा पाठवलेला आहे. त्या बऱ्याच मतदारांचा मला फोन आलेला आहे, मला रिस्पॉन्स मिळत आहे चांगल्या पद्धतीने. मला असं वाटतंय की कुठेतरी हा परिवर्तन घडणार आहे आणि कोकणाला परिवर्तन घडवायचं आहे.
पण तुमची लढाई खरी डावखरेंच्या विरोधात आहे की रमेश कीर यांच्या विरोधात आहे?
माझी खरी लढाई जी आहे ती डावखरेंच्या विरोधात आहे.
मग रमेश कीरांच्या विरोधात का नाही?
रमेश किरांच्या विरोधात पण आहे, पण मला असं वाटतं की मला डावखरेंच्या विरोधात जास्त लढाई असेल माझी.
तुम्ही निवडणुकीसाठी इच्छुक होतात काँग्रेसकडून, पण काँग्रेसने उमेदवारी तुम्हाला दिली नसल्यामुळे तुम्ही उमेदवार निवडणुकीला उभे राहताय का?
बंडखोरी केली का?
हो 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 मला ती तिकडनं उमेदवारी न मिळाल्यामुळे मला कळलं की आता ही उमेदवारी काय मला मिळत नाही आहे, त्याच्यामुळे मी त्या त्याच्यात लक्ष न घालता मी माझं काम चालू केलं तर सहा महिन्यापासून.
बंडखोरी केली बंडखोरी केली काँग्रेस.
हो,
या मतदारसंघातील कोणते प्रश्न प्रामुख्याने तुम्ही घेतले?
या मतदारसंघातले प्रामुख्याने खास करून कोकणाचं पर्यटन जो कसा वाढेल, त्याचा पर्यटनाबाबत विकास कसा होईल आणि पुणे, मुंबई, ठाणे आणि कोल्हापूर या साईडचे लोक या जवळच्या पर्यटनासाठी इकडे येण्यासाठी रस्ते कसे सुधारतील इकडचे, की विकेंड विकेंडसाठी येऊ शकतात ते लोक, इतर सुट्ट्यांमध्ये इकडे पर्यटन, तर पर्यटनाला वा वाव मिळावा, चालना मिळावी यासाठी खास करून प्रयत्न केले जातील.